हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. गेल्या महिन्यात का नाही, ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार फ्रेंडशिप डे म्हणून सगळे सेलिब्रेट करतात, आपल्या सर्वांना माहीत असेल. आता हे बघा, आनंदाचं क्षण आहे. काही तसं सेलिब्रेट केलेलं आहेत, काही चूक आहे? आनंदासाठी चांगलं मजा करतात. त्या दिवशी आम्ही बाहेर गेलो होतो आणि माझे मैत्रिणीनं काय केलं माहीत आहे? असं पेपरमध्ये पॅक करून हे मला, हे बघा, गिफ्ट दिला. आणि आम्ही शक्यतो प्लास्टिक वगैरे कमी वापरतो पहिलेपासून. पूर्वी पण आम्ही दुकानात जाताना वगैरे कापडी शिवलेल्या पिशव्याच वापरतो. आणि मी उत्सुकतेनं काय बघूया म्हणून फोडा. ती म्हणाली, नाही, इथे नाही फोडायचं, म्हणाली, घरी गेल्यावर फोडायचं. हे गिफ्ट का नाही म्हणाली, खूप उपयोगी आहे. तुला जेव्हा खूप आनंद होतो तेव्हा हे गिफ्ट उघड, तू बघ, गप्पा मार, बोल. तुला कधी दुःख होते तेव्हा सुद्धा तू हे उघड, गप्पा मार, बरं वाटेल. हां, मला वाटलं काय आहे हे, माझे आवडीचे कुठले तरी देवाचा फोटो आहे का, माझे तिचा स्वतःचा फोटो दिली ते का, माझे वडिलांचा फोटो ठेवले, हे काय आहे बाई हे? मला वाटलं कोणाचा तरी फोटो असेल, हां, किंवा मालती आईंचा फोटो आहे का कोणाचा फोटो आहे बघूया, मला असं वाटत होतं. ती म्हणाली, कधी तू किती दुःखात असलीस तरी तू बोलू शकतेस, इवन आनंदी असताना सुद्धा तू गप्पा मार, हे माझं गिफ्ट आहे म्हणाली. मला खूप उत्सुकता होती, पण ती म्हणाली नाही, घरी गेल्यावरच सोडवायचं. मग मी घरी गेले आणि तो पॅकेट सोडवलं आणि बघितलं ते पॅकेटमध्ये काय आहे माहीत आहे? हे बघा, दिसलं का? काय होतं? आरसा. म्हणजे काय, आपल्याला आरशात बघितलं की कोण दिसते? माझं मी दिसते. म्हणजे who is my best friend? I am my best friend. मला सपोर्ट कोण करते?
कोण करायला पाहिजे? I support myself, म्हणजे माझं मी सपोर्ट करायला पाहिजे. कॉन्फिडन्स कोण देते तुम्हाला? तुमचं तुम्ही देता, म्हणजे you are your best friend. बाकी तुमचे सगळे मित्र का नाही, काही प्रॉब्लेम आला की तुम्हाला सोडून जातील, पण तुम्ही तुम्हाला सोडून जाता का? नाही. तुम्ही म्हणता नाही, मी आहे तुझ्याबरोबर, का घाबरतेस? आणि ह्याचे शिवाय ह्यातनं आपण काय शिकतो? आपला ऑनेस्ट फ्रेंड कोण असतो शेवटी, at the end of the day? आपण स्वतः. आपण स्वतः आपला ऑनेस्ट फ्रेंड असतो. ह्याच्यामुळे आपल्याला आत्मविश्वास तरी मिळतो, आपण स्वतः खूप स्ट्रॉंग बनतो का, म्हणजे हां मी आहे माझ्याबरोबर, आत्मसंतुष्टी मिळते आणि माझं स्वतःचं देखभाल, काळजी माझी मी घ्यायला पाहिजे, हे सुद्धा मला हा फ्रेंड माझा सांगत असते. आणि ह्याचे शिवाय आपल्याला बेटर पॉझिटिव्ह विचार कोण देते? आपण स्वतः. कुठलाही संघर्ष येऊ देत, काही येऊ देत, तुम्ही स्ट्रॉंग कसं उभं राहू शकता? तुमच्या ह्या मित्रामुळेच. आणि हे तुम्ही आणि कसं बेटर करू शकता? तुम्ही सेल्फ टॉक करा, स्वतःशी बोला. ओके, माझे कुठले गुण चांगले आहेत सर्वात? पहिले 3 गुण लिहून काढा. माझे वीकनेसेस काय आहेत? 3 वीकनेसेस लिहून काढा. हे बघा, तुमचे एवढा तुमचा जवळचा मित्र कोणीच असू शकत नाही. त्यामुळे कायम स्वतः स्वतः बरोबर राहा, स्वतःला ऑनेस्ट राहा. वा असतोच आपण, तरी कधी स्वतःची फसवणूक बिलकुल करू नका. आहे तर आहे तसं मान्य करा. आणि कुठलाही प्रॉब्लेम आलं तरी स्वतःला सपोर्ट करायला शिका. ए कोणी काही म्हणू देत, तुझा विचार हा योग्य वाटतो ना, हा योग्य आहे, मी आहे तुझ्याबरोबर, गो अहेड.
आणि एक तुम्हालाही अनुभव आला असेल, कधीही तुम्हाला प्रॉब्लेम आले असतील, प्रॉब्लेम म्हणत नाही मी, चॅलेंजेस म्हणेन लाईफमध्ये, तेव्हा शेवटपर्यंत तुमच्याबरोबर कोण असते हो? तुम्ही स्वतः असता. त्यामुळे फ्रेंडची व्याख्या, डेफिनेशन कोण पूर्ण करते? You yourself. Best friend म्हटल्यावर त्यांना कायम तुमच्याबरोबर असावं, राईट? तुमचं काही चुकलं तरी तुम्हाला पॉइंट आउट करून दाखवावं, बरोबर आहे. तुम्हाला कायम एनकरेज करत राहावं, येस. मग ह्या सगळ्या गोष्टी कोण पार पडते? आपण आपल्याला. पण कित्येक वेळा आपण आपणच आपले best friend आहोत हे विसरतो आणि आपण दुसरेचे मागे पळतो. तो माझा मित्र आहे, तो असं म्हणाला, तो चांगला म्हणताना तुम्हाला बरं वाटते. त्याने एक दिवशी काही वाईट बोलला किंवा एक दिवस तुमच्याशी बोललाच नाही, तो तुमचा फोन पण उचलला नाही, तुम्हाला किती दुःख होते. पण हा तुमचा मित्र असं करतो का कधी तुमच्याशी? नाही. कायम तुम्ही जन्मल्यापासून तुमचे शेवटचे क्षणापर्यंत तुमच्या बरोबर असणारा मित्र म्हणजे हा तुमचा मित्र. म्हणून मला तिचे गिफ्टची खूप खूप आनंद वाटला. आणि really really I am my best friend हे मला कायम कायम आता जाणीव राहणार आहे. का म्हणजे हे बघा, जन्मापासून मी म्हणते शेवटचे क्षणापर्यंत आपल्याबरोबर असं एखादी व्यक्ती तरी असेल का हो कायम आहे जन्मापासून मरणापर्यंत? नाही. आपले आईवडील असतील, कोणी असतील, पण आपले जन्मापासून असतात ते, पण ते म्हातारे झाल्यावर हे जग सोडून जातात. त्यामुळे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, आपले शेवटच्या क्षणापर्यंत ते आपल्याबरोबर नसतात. पण हा आपला मित्र कायम आपले जन्मापासून आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याबरोबर असतो. त्यामुळे कुठेही सपोर्टसाठी आपण दुसऱ्याची अपेक्षा करायची गरज नाही. आपणच आहोत. आपणच आपल्या मनाला सांगायचं, असू देत, काही नाही, ही चूक झाली ना, हां, पुढच्या वेळेला ही चूक करू नकोस, जा पुढे, मी आहे तुझ्याबरोबर. कॉन्फिडन्स, ओके, दोन वेळा झालं नाही ना, दोन वेळा सिलेक्शन झालं नाही, आता बघ व्यवस्थित अभ्यास कर, पुढच्या वेळेला कसं होत नाही मी बघते, फालतूपणा सगळं बंद कर तुझा, फक्त अभ्यास की अभ्यास कर. हे सांगणारा आपला मित्र आपलेच आत आहे. तोच आपल्याला कॉन्फिडन्स देतो, तोच आपल्याला आत्मविश्वास देतो, तोच आपले आनंदात आनंदी होतो, आपले दुःखात तो दुःखी पण होतो. त्यामुळे आपले हे मित्राला आपण कायम आनंदी ठेवायचं ना, मग त्याला आनंदी ठेवायचं ते आपण कसं वागायला पाहिजे, व्यवस्थित वागायला पाहिजे, व्यवस्थित राहायला पाहिजे आणि त्याला पण आपण आनंदी ठेवायचं आहे. तुम्हालाही पटलं असेल. अच्छा, have a good day.